अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहात? मजेत आहात ना? असलंच पाहिजे, कारण रोजची करंट एनर्जी किंवा करंट सिच्युएशन तुमची काय आहे, भविष्यवाणी तुमची काय आहे, हे चेक करण्यासाठी, हे बघण्यासाठी तर तुम्ही माझ्या चॅनेलवरती येतच असता. पण आताची एनर्जी आहे तर 10 डिसेंबरची एनर्जी तुमच्यासाठी काय राहणार आहे, पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह, हे आपण चेक करूया. डिसेंबर कर्क राशी 10 तारीख बुधवार. जेवढं मी एनर्जी देते आहे की माझी एनर्जी जितकी तुमच्यापर्यंत पोहोचावी आणि तुम्हाला जेवढं कळावं, जितकी मी एनर्जी देते तितका रिस्पॉन्स तुम्ही मला देत नाहीये. हवं म्हणजे जितकी कमेंट ज्या प्रमाणात कमेंट मला यायला पाहिजे, ज्या प्रमाणात तुम्ही मला श्री स्वामी समर्थ म्हणायला पाहिजे, तसं तुम्ही कोण बोलतच नाहीये. व्हिडिओ बघता, सगळं एनर्जी पिक करता आणि दुसऱ्या व्हिडिओकडे वळता. त्यामुळे असं करू नका. माझंसुद्धा कष्ट आहेत की जेणेकरून तुम्ही खुश राहा किंवा तुमच्या आयुष्यात काहीतरी पॉझिटिव्ह घडावं. तसंच मला सुद्धा तुम्ही श्री स्वामी समर्थ बोलला तरी खूप आहे. हा आशीर्वाद तुमच्यासाठी आहे. श्री स्वामी समर्थ बोलणे हा ऊर्जा जी आहे ती खूप मोठी आहे. चला आपल्या ऊर्जेकडे आपण वळूया. तर कर्क राशीसाठी 10 तारीख जी आहे ती कशी राहील? 10 तारखेची जी एनर्जी आहे ती तुमच्या आयुष्यामध्ये अबंडन्सचा पैसा, धनसंपत्ती सगळं काही घेऊन येताना दिसत आहे. काहीतरी शुभ वार्ता आहे तुमच्याकडून, तुमच्यासाठी पैशा रिलेटेड. काहीतरी बाहेर जाणे किंवा गावाकडे जाणे किंवा फिरायला जाणे किंवा कुठेतरी सेटल व्हायचं आहे किंवा बिझनेस स्टार्ट करायचा आहे, अशी काही नियोजन तुम्ही आज करताना दिसत आहात. निर्णय वगैरे सगळा योग्यच असणार आहे तुमचा. धाडशीपणा, काहीतरी शूरपणा, आज काहीतरी वेगळं काहीतरी करावं, काहीतरी करून दाखवावं, माझ्या आयुष्यामध्ये काहीतरी चेंज यावा, अशा काही गोष्टी आज तुम्ही करताना दिसत आहेत. पण ह्या सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी झाल्या. पण पॉझिटिव्ह आपल्यामध्ये घडत असताना सुद्धा निगेटिव्ह शक्ती म्हणजे आपल्याला नावं ठेवणे किंवा आपल्यावरती शिंतोडे उडवणे किंवा आपल्याला इज्जत कमी देणे किंवा आपण एखादी चढती पायरी असेल तर आपला पाय मागे खेचणे, अशा काही गोष्टी तुमच्या आज दिवसभरामध्ये होत राहतील. किंवा जेव्हा तुमचं सक्सेस होणं किंवा तुम्ही चांगलं कार्य करत असाल हे जर तुम्हाला वाटत असेल त्यावेळेला तुमच्यामध्ये निगेटिव्ह शक्ती असं होत राहणार आहे आज दिवसभरामध्ये. शुभ अंक तुमच्यासाठी आज सांगायला गेलं 4 आहे. धनसंपत्ती खूप आहे आज, चांगली आहे. आणि 8 आहे तिथं जराशी निगेटिव्ह आहे. आईरा उदरेने कुमार नावानं चांगलं, जाण्याच्या नावानं चांगलं.
बघा, आजचं परिस्थिती अनुकूल आहे, चांगली आहे परिस्थिती. आज काही एवढं बिघडण्यासारखं काहीच नाहीये. पण कसं आहे माहिती आहे का, बालिशपणा अति पण दाखवायचं नाहीये, अति रिॲक्ट पण व्हायचं नाहीये. सगळ्यांपासून लांब राहण्याचा तुम्ही जर प्रयत्न करत असाल तर ते सुद्धा करू नका. माणसात म्हणजे मिळून मिसळून राहा घरातल्यांच्या सोबत, जेणेकरून तुम्हाला त्रास कोणत्या गोष्टीचा होणार नाहीये. फॅमिलीसोबत म्हणजे तुमच्या पार्टनर वगैरे जर असेल तर त्यांच्यासोबत सुद्धा आनंद किंवा एक छान सेलिब्रेशन करा, मस्त मजेत राहा. अवधूत चिंतन श्री. मोकळेपणाने राहा, जेणेकरून आज दिवस चांगला जाईल किंवा मोकळेपणाने राहा, जेणेकरून आज समोरचा जरी चांगला बोलत असेल तर तुमच्या मनात जर काही डाऊट असेल तर कदाचित आज दिवस बिघडेल किंवा तुमच्यामध्ये काहीतरी वेगळं फील होईल. असं काही करू नका. फ्री राहा, जेणेकरून मनशंका कोणत्या गोष्टीची घेऊ नका. आनंद व्यक्त करा, हर्ष, आनंद, मस्त मजेत एन्जॉय करा. कुठेतरी फिरायला जाणे वगैरे मी तुम्हाला सांगितलं मगाशीच, त्याच अनुसरून बाप्पांनी सुद्धा आपल्याला कार्ड तेच दाखवत आहे. ड्रायव्हिंग पण करायचे आहे. इथं पण तेच सांगितलेलं आहे. ड्राईव्ह म्हणजे तुम्हाला फिरायला सुद्धा जायला आज जमत असेल तर जाऊन येऊ शकता, जेणेकरून घरच्यांचा मूड चेंज होईल, तुमचाही मूड चेंज होईल. हे फक्त एनर्जी बघू नका, तुम्ही सुद्धा त्या फॉलो करत जा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.